Amravati जिल्ह्याचं कुलदैवत श्री अंबादेवी व श्री एकविरादेवी यांच्या आशीर्वादाखाली श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या एकशे एकव्या राष्ट्रीय दसरा महोत्सवाचा थाटात उत्सव संपन्न झाला. अठ्ठावीस राज्यातील पाच हजारहून अधिक विद्यार्थी भारतीय पारंपरिक खेळ, योग, व्यायाम, मल्लखांब, डंबेल्स, तलवार, ढाल, लेझिमसह चित्तथरारक कवायती सादर करत अखंड भारताचे स्वरूप साकारले. दशमीला देवींच्या सीमोल्लंघनानंतर स्थानिक दसरा मैदानात या महोत्सवाला हजारो नागरिकांनी मंत्रमुग्ध होऊन दर्शन घेतले. मनपा आयुक्त सौम्या शर्मा, क्रीडा भारतीचे राष्ट्रीय संघटन मंत्री प्रसाद महानकार, अप्पर आदिवासी आयुक्त जितेंद्र चौधरी यासह मान्यवर उपस्थित होते. विद्यार्थी आणि प्रशिक्षक यांचे प्रेरक सादरीकरण पाहून उपस्थित नागरिकांनी दिला जोरदार टाळ्यांचा गजर. मंडळाच्या कार्यकुशलतेने तसेच शिस्तबद्ध परेड आणि व्यायामाद्वारे हा सोहळा देशभक्ती, सांस्कृतिक वारसा आणि आरोग्य प्रवृत्ती यांचा अद्भुत संगम ठरला. यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कारही सोहळ्यात झाला. श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या या ऐतिहासिक महोत्सवातून विद्यार्थी आणि युवकांना निरोगी, बलवान आणि देशभक्त समाज निर्माण करण्याची प्रेरणा मिळाली, असे मान्यवरांनी सांगितले.
हा बँड आपल्यासमोर जो प्रस्तुत होतो आहे, हलवा प्रमंडळाचे कार्यकर्ते, प्राध्यापक लोक, यामध्ये डॉक्टर कोळेश्वर सर, प्रकाशराव दलाल.
हमारे मित्र अपने सभी अपने स्थान पर खड़े हो जाइए. सभी से मेरी विनती है कि अपने स्थान पर आप लोग खड़े हो जाइए.
सामूहिक राष्ट्रगान होगा. राष्ट्रगान.